नंबर 1 ची कुस्ती. कार्तिक काटे दोन्ही पायाला निकाब लावलेला, हाताला पट्टी बांधलेला, डबल कर्नाटक केसरी. दावणगिरीचा पैलवान कर्नाटक मधला प्यारलेस. या भूतलावरती कुणाचा हात धरायची ताकद नव्हती. त्या हातानं अंगावर बसलेली माशी सुद्धा मारता येईना गेली. अशी आणि नम्र पैलवान असतोय. आज दोनच क्षेत्र आले, एक वारकरी संप्रदाय आणि एक कुस्ती. इथंच फक्त गुरुच्या पायाला हात लावून दर्शन घेतलं जातं. बाकीकडे हाय हाय बाय बाय फार तर सेकंड. गामाचं चरित्र सांगत होतो. म्हातारपणी पॅरलेस झाल्यानंतर गामाला मदत केली झिसकोनी. 600 किलोमीटर कार्तिक काटे आलाय आणि पुन्हा दादा शेळकेने कब्जा घेतलेला आहे. कर्नाटकचा आहे, कर्नाटकची कन्नड भाषा आहे, पण त्याला पूर्ण मराठी कळतं. गेले 8 ते 10 वर्ष झालं महाराष्ट्रात कुस्त्या करतोय. शाबास. हिस्सा मारायला प्रयत्न होता दादा शेळकेचा, पण ते जाणलं कार्तिक काटेनी. चाणक्य आणि बुद्धिमान म्हणजे पैलवान. चला कुस्ती करना करा, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. प्रयत्न महत्वाचा आहे. जिद्द आणि जितारी त्याची कुस्ती. शेवटच्या क्षणापर्यंत जितारी महत्वाची असती कुस्ती, शेवटच्या क्षणापर्यंत. बरोबर आहे का घुगे साहेब? इथं आज बोलतोय ते. शाबास. कुस्ती करा पैलवान. आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे. ही वस्तुस्थिती आहे. संपत्ती कोट्यावधीची असू द्या, संतती चांगली नसेल तर संपत्ती कोणीकडे गेलेली कळत नाही. आणि संतती चांगली असू द्या, संपत्ती चालून घरी येते. ही वस्तुस्थिती आहे. लक्ष्मी आणि लक्ष्मीची बहीण, त्या त्यांनी नाव पण घेऊ नये. दोन सख्या बहिणी, पण फरक फार मोठा आहे. एवढाच फरक आहे. कुस्ती का शाबास. आणि अरे बापरे, छडीत टांग लावण्याचा प्रयत्न होता दादा शेळकेचा. पटाला लागला कार्तिक आणि कब्जा घेतोय कार्तिक काटे. आखरी आखरी हा डाव जगजेत्या गामाचा डाव आखरी. शाबास. हो, जरा वजनाला भारी पडतोय. बस करा की टाळ्या. तिकीट लावलंय पण.
पैसे फिटले राजे आणि पृथ्वीराज राजे भोसले हे दोन्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून झाला. युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम यासारखी नवनवीन प्रणाली पुढे आली आणि महाराष्ट्राची कुस्ती साता समुद्राच्या पलीकडे पोहोचली. म्हणून कुस्तीला चांगले दिवस आले. कुस्ती करा, तगडी कुस्ती चालू आहे, डाव प्रतिडाव चालू आहे. महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा महाराष्ट्र केसरी. तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं, मी महाराष्ट्र केसरी व्हावा. अनेक केसरी कार्तिक डॉक्टरांनी ज्याची हेविलिटी पॉवर जास्त आहे तो सहजासहजी लवकर बरा व्हायचा. म्हणून हजारो वर्ष, अनेक वर्षापूर्वी राजश्री शाहूराजांनी सांगून दिलं होतं, पहिली संपत्ती शरीर संपत्ती, दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती आणि तिसरी संपत्ती जे
पुन्हा सोलापूर हायवेला पाटस हे छोटस गाव आहे, पण कुस्तीसाठी आणि पटाची पकड घेतोय दादा शेळके पैलवान. अतिशय चांगला, दोन्ही पैलवान चांगले आहेत, हुशार आहेत, कुस्तीतले कळणारे पोर आहेत, स्पर्धेतला दोघांना चांगला अनुभव आहे. अरे बापरे,
संपलेल्या कुस्तीमध्ये दादा शेळके गुणावरती विजय झालेला आहे.
गुणावर.
अतिशय.